Sadetodच्या आणखी एका नव्या भागामध्ये आपल्या सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. नमस्कार, मी नीरज. आज आपण बोलणार आहोत अथर्व सुदामे हा जो अतिशय प्रसिद्ध असा आपल्या पुण्याचा अनेक जणांचा लाडका सोशल मीडिया, विशेषतः इंस्टाग्रामचा इन्फ्लुएन्सर आहे, त्याच्या एका रीलभोवती, त्याच्या एका कॉन्टेंटभोवती एक अनावश्यक, लक्षात घ्या, एक अनावश्यक असं उगाच वादळ निर्माण करण्यात आलेलं आहे. आणि म्हणूनच कुठे ना कुठे एक कम्युनिटीमध्ये मी जरी बिलॉंग करत नसलो तरी सुद्धा एक क्रिएटर म्हणून आणि त्याच्याही पलीकडे मला वाटतं एक मराठी माणूस म्हणून, एक भारतीय म्हणून, एक खरा हिंदू म्हणून त्यांच्या परिभाषेत जर का सांगायचं झालं तर अथर्व सुदामे भोवती जे वादळ निर्माण होतंय, ज्यातनं तो शक्यतो सगळं शांत ठेवू पाहतोय, मात्र तरी सुद्धा त्याला टार्गेट केलं जातंय, त्याबद्दल आपण आज बोलणार आहोत. अथर्व सुदामे हा पुण्याचा क्रिएटर, अत्यंत शून्यातून त्याने त्याची जर्नी रीलमध्ये चालू केली आणि आपल्यापैकी बरेच जण त्याला ओळखतात. मात्र गणेशोत्सवाच्या निमित्ताने त्याने एक रीलचा थोडक्यात सारांश असा आहे की एक माणूस म्हणजे अथर्व हा एका दुकानदाराकडे जातो, मूर्तिकाराकडे जातो आपल्या बाप्पांची मूर्ती घेण्यासाठी आणि तिथे त्याला कळतं की तो मूर्तिकार मुस्लिम आहे. त्या मूर्तिकाराला जेव्हा तो सुदामेकडे बघतो की सुदामेला कळलंय आपण मुस्लिम आहोत, तेव्हा साधारण देशाचं वातावरण पाहता कुठेतरी तो म्हणतो की पुढे देखील आणखी दुकानं आहेत, तुम्ही दुसरी घेऊ शकता. मात्र सुदामे त्याच्यावरती उत्तर देतो, तुमच्या मनात भक्तिभाव जर का ही मूर्ती घडवताना होता तर मला ही मूर्ती घेण्यामध्ये काहीही अडचण नाही आणि it's totally fine. जर का तुम्ही जरी मुस्लिम असलात तरी बाप्पा हा सर्वांचा आहे. आणि खरंच गणेशोत्सव हा हिंदू मुस्लिम असो किंवा सगळे धर्म, म्हणजे बौद्ध म्हणू नका, पारशी म्हणू नका, पंजाबी म्हणू नका, सिंधी म्हणू नका, जैन म्हणू नका, सगळ्या धर्माची लोक गणेशोत्सवामध्ये एकमेकांच्या आपल्या काय म्हणूयात वातावरणात झिंकतात, मजा करतात. आणि खरं गणेशोत्सव हा खऱ्या अर्थानं मला वाटतं एक असा सण आहे ज्याच्यामध्ये विशेषतः महाराष्ट्रात सर्व धर्म समभावाचं याच्यापेक्षा उत्कृष्ट आणि गोड उदाहरण कुठे नसेल. असो, तर त्या रीलमध्ये अथर्व त्याला म्हणतो की बाबा तू पूर्ण भक्तिभावाने ही मूर्ती बनवलीस, मला ही घेण्यात काहीच अडचण नाही. तो म्हणतो हो, माझ्या मनात कायमच तसा भाव असतो, तो मुस्लिम मूर्तिकार, आणि माझे वडील देखील हाच मूर्तिकार म्हणून व्यवसाय करायचे आणि आम्ही परंपरागत गणेशाच्या मूर्ती बनवतो. आणि असा हा सर्वसाधारणतः एकतेचा संदेश देणारी सुंदर रील इथे संपते.
मुळात हे सगळं ऐकल्यावरती ज्यांनी रील पाहिली नसेल त्यांना कळाला असेल रीलचा थोडक्यात सारांश काय. मात्र काही लोकांना अथर्व सुदामे हा खरं आपल्या पुण्यामध्ये आणि पेठांमध्ये राहणारा, ज्यांना धर्ममार्तंड आणि प्रतिगाम्यांचं ग्रीक म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पेठांच्या भागामध्ये तो राहतो आणि तिथे अथर्व सुदामेने असं कॉन्टेंट करणं कदाचित त्यांना त्यांच्या एकूण धारणेला दणका देणारा, धक्का देणारा वाटलं की काय, कदाचित त्याच्यामुळेच अथर्व भोवती असं घाणेरडं वातावरण तयार करण्यात आलं, त्याला ट्रोल करण्यात आलं, त्याला टार्गेट करण्यात आलं, त्याला धमक्या देण्यात आल्या. आणि तो बिचारा देखील काही त्याला कोणाशी वाकडं घ्यायचं नसतं म्हणून त्याने अतिशय सरळ मनानं हा व्हिडिओ डिलीट केला. मात्र आता तो लाखो लोकांपर्यंत पोहोचलाय आणि तो जरी अथर्वच्या पेजवर नसला तरी आता बरीच लोक स्वतःहून वेगवेगळ्या पेजेसवरती तो प्रसारित करतील. मात्र या निमित्ताने मुद्दा असा आहे की कोणाच्या पोटामध्ये दुखतंय, तो अथर्व सुदामे आहे आणि म्हणून त्याने चांगला मेसेज दिला म्हणून त्याला टार्गेट केलं जातंय की मुळातच कोणी सुद्धा सर्व धर्म समभावाचा आणि सगळ्यांच्या एकोप्यानं राहण्याचा संदेश देतंय त्याला टार्गेट केलं जातंय. मला असं वाटतं अथर्व सुदामे हा एकूणच एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये ज्या प्रकारचं प्रतिगामी वातावरण होतंय त्याच्यामध्ये कुठेतरी चांगलं काम करू पाहणारा तरुण आहे. आणि मागे देखील महाराष्ट्र सेनाध्यक्ष राजसाहेब ठाकरे यांनी देखील त्याचं कौतुक त्याच्या कॉन्टेंटसाठी केलंय. मात्र एकेकाळी जे प्रतिगामी, आता मी थेट त्यांना बोलतो की जे प्रतिगामी लोक होते, ज्या लोकांनी अथर्वला ट्रोल केलं, पण त्याच्या आधी अथर्व मात्र त्यांच्यासाठी अतिशय लाडका क्रिएटर होता, आता त्यांना अचानक अथर्वचा कॉन्टेंट हा एकदम पाणचट असल्याचा साक्षात्कार झालाय, सपक असल्याचा साक्षात्कार झालाय आणि बेचव असल्याचा, जे काही त्यांच्या भाषा आणि त्यांचे शब्द आहेत ते सो कॉल्ड. मात्र मला कळत नाही, अथर्व सुदामेचा कॉन्टेंट हा बेकार असल्याचा तुम्हाला आत्ताच जर का साक्षात्कार होत असेल तर इतका काळ तुम्ही त्याला डोक्यावर घेऊन नाचलात, मग तोपर्यंत काही प्रतिगाम्यांच्या डोक्याला बुरशी लागलेली होती का, हा इथे सवाल आहे. कसाही त्याचा कॉन्टेंट असो, त्याचा कॉन्टेंट आवडो ना आवडो, मला व्यक्तिशः विचाराल तर अथर्व सुदामे याचे काही कॉन्टेंट बघण्यासारखे असतात, मात्र मी देखील त्याचा फॅन नाही. मात्र जर का त्याच्यावरती आज अन्याय होत असेल तर मला वाटतं एक मराठी माणूस म्हणून आपण त्याच्यासोबत उभं राहिलं पाहिजे. आणि प्रतिगाम्यांना मला इतकंच सांगणं आहे, अथर्व सोबत तर मी या ठिकाणी उभा राहतोच, अथर्वला सांगतो की आम्ही तुझ्यासोबत सगळे उभे आहोत, कोण काय करतंय आपण बघूयात. आणि जरी तू कॉन्टेंट तुझं डिलीट केलेला असलास तरी हताश व्हायचं कारण नाही, तुला तुझ्यावरती तुझ्या कॉन्टेंटवरती प्रेम करणारे भावाचे माणसं आहेत ते आपापल्या अकाउंटवरनं तुझा कॉन्टेंट हे पसरवणार आहेत. अर्थात तू कॉन्टेंट डिलीट करायला नको होता असं मला वाटतं अथर्वने, पण ठीक आहे, प्रेशर हे असं असतं शेवटी ज्याला ते सहन करावं लागतं त्यालाच कळतं. मात्र माझं असं आवाहन आहे की अथर्वला यापुढे प्रतिगाम्यांनी त्रास देऊ नये. कारण जर का तुम्हाला घरामध्ये रियाज अली नाचलेला चालत असेल तर मग रीलवरती किंवा इतर प्लॅटफॉर्मवरती हिंदू मुस्लिम एकतेच्या गप्पा कोणी केल्या किंवा कोणी संदेश द्यायचा प्रयत्न केला तर तुमच्या बुड्यात काय दुखतंय मला ते कळत नाहीये. कारण आता प्रतिगाम्यांचं सगळं वातावरण होतंय. मागे तो विवेक अग्निहोत्री बोलला मराठी जेवणाबद्दल, त्या बांडगुळाबद्दल मी बोलणारच आहे, सविस्तर बोलणार आहे. पण आता गणपतीची सगळी तयारी आहे, आपल्या सर्वांच्या घरोघरी बाप्पा येत असतो, त्यामुळे थोडंसं म्हटलं ही घाण जरा आत्ता बाजूला ठेवू. मात्र एकदा काय ते त्याच्याकडे मी बघणारच आहे. मात्र तोपर्यंत मला असं वाटतं की अथर्वसारखे इतर कोणीही असतील, रील कम्युनिटी असेल, क्रिएटर कम्युनिटी जे असेल, तिथल्या तरुणांना अशा प्रकारे टार्गेट करणं हा अतिशय नीच आणि किळसवाणा प्रकार आहे. का तर फक्त ते सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याच्या भाषा करतायत. मला वाटतं ह्या प्रवृत्तीचा आणि अशा लोकांचा मी धिक्कार करतो. आणि अथर्व आणि त्याच्यासारख्या अनेक क्रिएटर्स जे समतेचा, समानतेचा, अपार्ट फ्रॉम समरसता, समरसतेला बाजूला सारून समानतेचा आणि खऱ्या अर्थानं बंधुत्वाचा जे संदेश देत आहेत, अशा सगळ्या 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 क्रिएटर्स सोबत मी उभा आहे. त्यांचा मित्र म्हणून, त्यांचा चाहता म्हणा हवं तर भाऊ म्हणून मी त्यांच्यासोबत आहे. इतकंच नाही तर आपल्या सर्व सर्व मराठी माणसांनी, सर्व कम्युनिटीनं एकदा या क्रिएटर्स सोबत उभं राहणं गरजेचं आहे, या ट्रोलर्सच्या विरोधात उभं राहणं गरजेचं आहे. आणि मग बघूयात काय ते. जसं राजसाहेब ठाकरे म्हणतात की एकदा काय ते तिच्या आईला होऊनच जाऊ दे, मग बघूयात आपण जेव्हा सगळे विवेकी आणि अविवेकी एकमेकांच्या समोर उभे राहतील तेव्हा बघू. तुर्तास आपापल्या या सगळ्या विषयावरती काय प्रतिक्रिया आहेत, काय मतं आहेत ते आपल्या कमेंट सेक्शनमध्ये आवर्जून सांगायला विसरू नका. अशाच एखाद्या व्हिडिओसोबत आपण लवकरच भेटूयात. तुर्तास इथेच थांबतो आणि आपल्या सर्वांना या गणेशोत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.